माथेरानमध्ये प्रशासनाची कारवाई आणि एका क्षणात तब्बल 400 घोडे बेघर! देश-विदेशातील पर्यटकांचं आवडतं पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये आज प्रशासनानं केलेल्या कारवाईनंतर मोठा गोंधळ निर्माण झाला. या कारवाईमुळे फक्त घोडेच नव्हे, तर संपूर्ण माथेरानचं पर्यटन चक्र ठप्प होण्याची भीती व्यक्त केली जाते. माथेरान हे भारतातील एकमेव नो व्हेईकल झोन क्षेत्र आहे. इथं कोणत्याही प्रकारची वाहनं चालत नाहीत. त्यामुळे मालवाहतूक, बांधकाम साहित्य, हॉटेलसाठी अन्नधान्य हे सर्व घोड्यांच्या माध्यमातून ने-आण केलं जातं. मात्र आता या घोड्यांना निवारा उरला नाही आणि त्यामुळे इथल्या अश्वपाल समाजाचं संपूर्ण जीवनच विस्कळीत झालं. नगरपालिका आणि महसूल विभागानं भूखंड क्रमांक 93 वर उभारलेली घोड्यांची शेड्स हटवल्यात. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अश्वपाल समाज तबेले उभारून घोड्यांची काळजी घेत होता. वाहतूक कोंडी आणि पार्किंगच्या कारणावरून प्रशासनानं कारवाई केल्याचं सांगितलं जातंय. मात्र या कारवाईमुळं इथल्या नागरिकांमध्ये आणि पर्यटकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या कारवाईचा विरोध करत अश्वपाल संघटनेच्या महिलांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यांचा एक सवाल, आमचे घोडे ऊन, पाऊस, हिवाळ्यात कुठे राहणार? या घोड्यावर केवळ त्यांच्या उपजीविकेचा नाही, तर संपूर्ण माथेरानच्या पर्यटनाचा आधार आहे. हे त्या पर्यटन स्थळाचं वैशिष्ट्य आहे. मात्र आता या घोड्यांना निवारा नसेल तर पर्यटनावरच संकट ओढवेल, अशी भीती स्थानिक व्यावसायिक आणि रहिवाशांकडून व्यक्त केली जाते. काय प्रशासन यावर पर्यायी व्यवस्था करणार आणि घोड्यांचा हा पारंपरिक वारसा टिकणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माथेरानचा नो व्हेईकल झोन आता नो घोडा झोन बनतोय का, या प्रश्नाचं उत्तर प्रशासनाकडे आहे. पण या कारवाईनंतर माथेरानच्या पर्यटनाचं भवितव्य नक्कीच संभ्रमात आलंय. या प्रकरणाचा आम्ही पाठपुरावा करत राहू. रायगड, अमोल कुमार जैन.